असं आहे ना की दुसऱ्याच्या आटलं आम्हाला द्या अरे ओबीसी बद्दल काय गरज तुला आहे ना दिलंय ना दहा टक्के याचा हास का कशासाठी कारण काय मला सांगा बरं यांचं म्हणणं याच्या कार्यकर्त्याचं आणि याच्या टीमचं बरं का आता यांचा जो कोण बोलविता धनी आहे जो काय यांना चालवणार आहे ज्याच्या हातात रिमोटे आज यांनी सांगितलं बारसकर महाराजांनी की आंदोलन करायचं नव्हतं काय ठरलेलं होतं की बाबा आम्ही मिटिंग करू आणि नंतर ठरू आंदोलन कधी करायचं हा बाबा मीडिया पुढं बोलायला गेला डायरेक्ट घोषित करून दिला बसलोय मी आता आंदोलनाला कारण त्याच्या अगोदर फोन आलेला होता चेक करा फोना ना याला कुणाचा फोन आला होता तो हा कुणाच्या बोलण्यावर नाचतो ते बघा ना कुणाचा तुंतून नाही आहे हे मराठ्यांचं तुंतून नाही आहे हे वेगळंच बिया नाही हे नाही नाही मराठ्यांचं नाही हा मराठ्यांचा असताना याने इतकं महिलांचा रास होतोय आज इथं महिलांना शाब्दिक रेप होत आहेत त्यांच्यावर मला सांगा ना शारीरिकच रेप होत असतात नाही शाब्दिक रेप होत आहेत महिलांवर दररोज ह्याच्यामुळं किती महिलांना ट्रोल करत आहेत पुढं का मीडिया समोर बोलत नाही की सगळ्यांना बोला पण महिलांना बोलायचं नाही ही छत्रपती नीती बर का दादा छत्रपतींच स्वराज्य काय म्हणतं महिलांची आबरू काढायची नाही तुला ती स्मारक खाने ना तुला कोण लागून तू तु, तुला खरंच डोक्यावरच घेतला असता आणखी मी फक्त तू हाच शब्द बोलायचा होता काही कर आपण कुठल्याच महिलेला चुकीचं बोलायचं नाही याची आतापर्यंतची बाईटमध्ये आहे का हे बघितलंय का कुणी तुम्ही ह्याच्या बाईटमध्ये हा शब्दच नाहीये याच्या बाईटमध्ये हा शब्द आहे जो माझा विरोध करा ना त्याला घोडाच लावा हां देशुव्या व्या याचे ते याची ऑर्डरी म्हणून ते पोरं आहेत ना असे महिलांना घाण बोलतात तुम्ही हा गंभीर आरोप करतायत की मनोज जरंगे पाटील यांच्या सांगण्यानंतर हे सगळं ट्रोल होतंय आणि ह्या सगळ्या तुम्हाला अशा पद्धतीने बोललं जातंय त्यातील काही फोन तुम्हाला आले होते काही लोकांची नावं तुम्हाला आहेत का जे त्यांच्या टीम मध्ये होते ज्यांनी तुम्हाला बोलले त्यांच्या टीम मध्ये होते ती लोक मला माहितीत ना त्यांच्या टीम मध्ये आहेत ते लोक बिलकुल त्यांच्यासोबत काम करत होते आता एक बारसकर फुटलेत फुटते नाळू हळू सगळेच ज्या वेळेला काय कमी पडतं त्यावेळेला बरोबर फुटत असं बारसकर काय कमी पडल्यामुळे फुटलेले नाहीयेत बारसकरांना कुठं तरी नाही का तळतळ होती हे चुकीचं घडतंय ज्या शिवाय देण्यात आल्या जी काय वागणूक होती बारसकर अरे कुणालाही राग येईल असं या माणसाचं मला सुद्धा त्या गोष्टीचा राग आलेला आहे मला तुम्ही सांगा आज ज्या वेळेला आंतरा बघा अंतरावली अंतरा सराठीमध्ये पहिली सभा झाली त्यावेळेला करोडो मराठा आलेत दादा बरोबर कशासाठी आले तो यांच्यासाठीच ना परंतु यांची मुलगी ज्या वेळेला चक्कर येऊन पडली यांची मुलगी चक्कर येऊन पडली ना त्यावेळेला हा माणूस असं ढकल होतं डायरेक्ट लोकांना मग ते लेकरं नव्हते का तुमचे फक्त भाषणात बोलण्यापुरतं ले आमची लेकरं गोरगरिबांची लेकरं ज्या वेळेला मुलगी चक्कर येऊन पडली माणूस दनादम दन फेकतोय लोकांना अरे ते पण तुझ्यासाठी चालेत ना तुझ्या मुलासाठी तुझा इतकं तळतळपारती चक्कर येऊन पडली तर नाही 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 हे चुकीचं होतं ना तिथं पण कुठंतरी सटकलं बरं का हे काय बरं त्याच्यानंतर कुणी जर सेल्फी काढायला आला असेल या, या माणसाची भूमिका बघा तुम्ही दन कोणी तुला मोठा केलाय समाज तु समाजाने आज तू त्या समाजाला लाथळतोय इतका माज एक आणखी एक मी व्हिडिओ बघितला बाग बघा एक बाबा आहे वयस्कर हे गाडीत बसलेले आहेत आणि ते बाबा मला सांगा या ठिकाणी किती मोठा जरी असताना कितीही मोठा आणि छत्रपतींच्या विचारांचा पाईक जरा असताना तो उतरला असताना त्या बाबाचं पहिलं त्यांनी दर्शन घेतलं असतं हा गाडीत बसलेला माणूस आहे तो त्याच्या टीमशी काहीतरी बोलत होता आणि तो बाबा आपला मध्ये आलाय अ मला बोलायचं मला तुम्ही बघितलं असेल सगळ्यांनी जर बघितलं असेल तिक्लीत तर ते बाबा म्हणतात जरांगे साहेब मला यायचं तुमच्यासोबत मी पण येतो आझाद मैदानावर आणि मी तुमचा बॉडीगार्ड म्हणून येतो वयस्कर बाबा आहे दाढी पिकलेली आहे टोपी डोक्यावर अगदी वय मी म्हणते ना की ऐंशीच्या घरातले असतील आणि ह्या बाबाचं काय माहितीये का हे तर मला चालता येणार आणि तुला घेऊन चालतो मी रगेल भाषेत आणि काचवर केली गेला आणि तो बाबा खिडकीजवळ अरे तुझ्या ठिकाणी खरंच जातीवंत मराठा असताना जातीवंत आणि छत्रपतींच्या विचारांचा पाईक तो खाली उतरून पहिला दर्शन घेतला असता अरे आज ऐंशी वर्षाचा म्हातारा म्हणतोय मला ऐंशी वर्षाचा बाबा म्हणतोय मला मला सपोर्ट करायचा आहे तुम्हाला ह्याच्यापेक्षा आमचे काय